नर्मदे हर. तर आजपासून आपली Narmda parikrama सुरू होत आहे आणि Narmda parikrama करण्यासाठी आपल्याला संकल्प घ्यावा लागतो ओंकारेश्वर येथून. तर तो संकल्प घेण्यासाठी आपण सकाळी 10 वाजता गौमुख घाटावरती आलेलो आहोत आणि हा संकल्प पूर्ण करून आपण आज आपल्या परिक्रमेला सुरुवात करणार आहोत. तर चला संकल्प करूया आणि परिक्रमेला सुरुवात करूया. परिक्रमेची सुरुवात झालेली आहे आपली. ओंकारेश्वरपासून आता आपण चालायला लागलो. आपण आता दोन रोड जातात, एक बाहेरून रस्त्याने जातो आणि एक नदीच्या कडेकडेने. तर आपण आता कडेकडेने नदीचा चाललो आहे. संकल्प वगैरे पूर्ण झाला आपला. संकल्पाला आपल्याला अर्धा अर्धा पाऊण तास वेळ लागला. आत्ता वाजलेले आहेत, आता टाईम झालेला आहे 12च्या आसपास. आपण 12 वाजता आपण आता निघतोय. नर्मदे ओंकारेश्वरच्या 1 किलोमीटर आपण पुढे चालत आहोत. <clears throat> तर त्यांनी लगेच आपल्याला चहाची सोय केलेली. Narmda parikrama म्हणजे नर्मदा नदीला प्रदक्षिणा घालणे. या परिक्रमेची सुरुवात परंपरेनुसार दरवर्षी चातुर्मास संपल्यावर म्हणजेच प्रबोधन एकादशी झाल्यावर होते. मार्कंडे ऋषीला परिक्रमेचे आद्य प्रवर्तक समजलं जातं. मार्कंडे ऋषींनी सर्वात प्रथम Narmda parikrama केली. त्यांनी सुमारे 7000 वर्षापूर्वी नर्मदेची पहिली परिक्रमा केली. त्या परिक्रमेचे वैशिष्ट्य असं होतं की नर्मदा परिक्रमेच्या उभय तटांवर तिला येऊन जेवढ्या नद्या मिळतात अशा 999 नद्या मिळतात. त्या नद्यांचा धारा प्रवाह न ओलांडता मार्कंडेय ऋषींनी त्या नद्यांना वळसा घालून मार्गक्रमण केलं होतं. अशा पूर्णतः शास्त्रोक्त महापरिक्रमेला त्यांना 45 वर्ष लागली होती. स्कंदपुराणात नर्मदेचे वर्णन आले आहे. परिक्रमा सुरू केल्याच्या नंतर एका बाबांनी चहा दिला. ते पश्चिम बंगालचे होते. तर ते दरवर्षी परिक्रमा करतात. यावर्षी त्यांनी परिक्रमा नव्हती केली. मग आत्ता हे दर्शनासाठी वगैरे आले तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना थांबवून तिथं चहा पाणी वगैरे सगळं बिस्किट वगैरे वाटलं. आणि आता तिथून आम्ही पुढं चाललो होतो. थोड्या वेळात बसलो आता 5-10 मिनटं. सुरुवातच आपली जंगला जंगलातून झालेली आहे. आता नदीच्या कडेकडेने कडेकडेने आपण चाललो आहे. एक जो रस्ता आहे सनावदला जो पुढं जातो पुढच्या ठिकाणी 10, 15, 12 किलोमीटरवर, तर तो डांबरी रस्त्याने जातो. आपण जे चाललो आहे आता ते जंगलातून म्हणजे नर्मदा मैयाच्या कडेकडेने चाललेलो आहे. तर बघू शकता आमचे जे परिक्रमावासी बरोबर आहेत ते. नर्मदे हर.
परिक्रमा मार्गावर यांनी असं जागोजागी निशाण केले आहेत रस्ता चुकण्या न चुकण्यासाठी. जिकडं दोन रस्ते फुटतात तिथं जर कधी कन्फ्युजन झालंच तर असे निशाण झेंडे काही बघू शकता. हे आमचे काका बघा, यांचं पाठीवरचं वजन. रामकृष्ण हरी. ती एक पिशवी लटकतीये, त्यांचा फोम बघा, यांच्याकडे तीन तीन पिशव्या. हे आमच्या सुरतच्या मम्मी, आमच्या काकू.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
काय नाही, निवांत चाललंय मस्तपैकी. परिक्रमा सुरू झाली आता.
मैयाच्या कडेकडेने प्रदक्षिणा करताना जर तहान लागली तर पाण्याची व्यवस्था अशा प्रकारे करावी लागते. पलीकडं घर होतं पण घरात कोणीच नसल्यामुळं मग ओढ्याचंच पाणी प्यावं लागलं, कारण तहान खूप लागली होती. बराच वेळ आम्ही उन्हात चाललो होतो, त्यामुळं मग तिथेच पाणी पिलं. 4 वर्षापूर्वी ज्यावेळेस पहिल्यांदा ओंकारेश्वरला नर्मदा परिक्रमेची ट्रिप घेऊन आलतो त्यावेळेस कळलं की परिक्रमा काय असते. म्हणजे अगोदर माहीत होतं परिक्रमा काय असते ते, पण इथं आल्याच्या नंतर पाहिलं की परिक्रमात लोक चालतायत. आम्ही त्या लोकांना म्हणजे गाडीतले आमचे जे लोक होते तर ते जे पायी चालणारे होते त्यांना बिस्किट दे, काही खायला असेल तर ते खायला दे, आणि तेही आणि ते एवढं चालतायत. त्यावेळेस कळलं परिक्रमा खडतर असते आणि त्यावेळेस इच्छा झाली की परिक्रमा करायची, पण कधी 2-3 वर्ष झालं योगच जुळून नाही आला. ह्या वर्षी परिक्रमा उचलली म्हणजे सुरू केली. इथं परिक्रमाचा संकल्प केल्याच्या नंतर असं सगळं सर्व बोलतात की मी परिक्रमा उचलली वगैरे. आणि आपण आता नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने चाललेलो आहेत जंगलातनं. जो एक रोड आहे तो डांबरी रस्त्याने पण जातो. तर तुम्ही इकडे पाहू शकता माझ्या मागं नर्मदा मैया वाहती. ओके, आपण या इकडनं आलो. इकडनं आतमध्ये येण्यासाठी रस्ता आहे आश्रमाकडं. या आश्रमाचं नाव नविदा भक्ती आश्रम. हो, इथे आज आमच्या दुपारची जेवणाची व्यवस्था झाली. सदावर्त म्हणतात.
ऊपर. ओंकारेश्वरून निघल्याच्या नंतर आपण 10 किलोमीटर चालून आलो. मोरटक्का अजून 4 किलोमीटर होता. तर 6:30 वाजल्यामुळं आपण इथेच आज मुक्काम करण्याचा निर्णय घेतला. एक चातुर्मासात साधू 4 महिने या बिल्लोरा या गावात थांबले होते. तर तिथे नर्मदा परिक्रमावासियांसाठी राहण्याची वगैरे व्यवस्था केली होती. तर रात्री जेवणाची वगैरे व्यवस्था पूर्ण होती. त्यामुळं आज आम्ही इथेच थांबण्याचा निर्णय घेतला आणि त्यांची पूजा वगैरे चालू होती, कारण उद्यापासून चातुर्मास संपणार होता. आश्रमामध्ये अशा प्रकारे परिक्रमावासियांसाठी त्यांनी निवासाची व्यवस्था केली होती. तर रात्री आपण इथेच मुक्काम केला आणि सकाळी परत परिक्रमा आपण सुरू करणार आहोत.